मी एका लहान मुलीला ओळखतो. आमच्याकडे एक खूप उंच लोखंडी खुर्ची होती. खूप जुनी गोष्ट आहे ही, 30-35 वर्षांपूर्वीची. सकाळच्या वेळी ती त्या खुर्चीवर चढून बसली. मग सूर्य तापायला लागला आणि ती लोखंडाची खुर्ची पण तापायला लागली. ती त्यावर बसलेली होती, झबला घातलेला होता, छोट्या फ्रॉकसारखं काही. वरून सूर्य तापतोय, खाली गरम झालेलं लोखंड, आणि ती तिथे बसून रडायला लागली. मी वयाने साधारण 10 वर्षांनी तिच्यापेक्षा मोठा होतो. मी गेलो आणि विचारलं, काय झालं, का रडतेस? मी म्हटलं, ये खाली. पण जिथे ती बसलेली होती तिथून तिला वाटत होतं की खाली काहीच नाहीये, जणू पाताळच आहे. फक्त 4-5 वर्षांची ती, त्या उंचीवरून खाली पाहिल्यावर भीती वाटतेच ना. मी म्हणतोय, ये खाली. तिचं चाललंय, ऊन सहन करू, हे गरम लोखंड सहन करू, पण उडी नको मारायला. मोठा प्रश्न आहे, पण तरीही सोयीस्कर वाटतंय. जीव जातोय पण सुविधा आहे. अवस्था बिकट आहे, पण इतकी बिकट नाही की आयुष्याला आग लागेल. निभावतंय कसंतरी. आता जो तिला वाचवायला आलाय तो काय सांगतोय? असं काही कर जे तू कधी केलं नाहीस. आणि त्यात वाटतं की आता लगेच मृत्यू येईल.